मोहोळच्या राजकारणात मोठी उलथापालथ. सचिन जाधव यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. सचिन जाधव यांच्या हाती भाजपाचा झेंडा. मोहोळ तालुक्यात विकासाचे नवे पर्व सुरू. मोहोळमध्ये भाजपाची ताकद वाढली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सचिन जाधवांचा पक्षप्रवेश. आज मोहोळ तालुक्याच्या राजकारणात एक मोठं पाऊल पडलं आहे. जकराया साखर कारखान्याचे चेअरमन श्री सचिन जाधव साहेब यांनी सोलापूरचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे साहेब, आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री शशिकांत नाना चव्हाण आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी श्री विकासजी वाघमारे, श्री प्रकाशभाऊ चौरे, श्री सुदर्शन यादव, श्री अंकुश भैया अवताडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. जाधव साहेबांच्या या निर्णयामुळे मोहोळ तालुक्यात विकासाची नवनवीन समीकरणे आकारास येणार आहेत. सचिन जाधव यांच्या भाजप प्रवेशामुळे मोहोळ तालुक्यात आता नवीन राजकीय समीकरण पाहायला मिळणार आहेत. त्यांच्या या निर्णयाचे कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले असून त्यांच्या भावी वाटचालीस सर्व स्तरातून शुभेच्छा दिल्या जात आहेत.